आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ३ टक्क्यांनी वाढवून ५३%, जुलैपासून ती थकबाकी या महिन्याच्या वेतनात मिळणार. १९७६ पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पांमुळे पुनर्वसन झालेल्या ३३२ गावठाणांमधल्या अपूर्ण नागरी सुविधा पूर्ण करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज MAHARASHTRA प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला जाहीर. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना उद्या विदर्भ आणि केरळ यांच्यात होणार. आणि MUMBAI सह कोकणात येत्या २-३ दिवसात उष्णतेची लाट येण्याचा हवामान विभागाचा इशारा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात ३% वाढ झाली. आता राज्य सरकारी सेवेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ५३% महागाई भत्ता मिळेल. १ जुलैपासून ही दरवाढ लागू असून जुलै ते जानेवारी दरम्यानची थकबाकी या महिन्यातल्या वेतनासह दिली जाणार आहे. राज्यात १९७६ पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पांमुळे पुनर्वसन झालेल्या ३३२ गावठाणांमध्ये अपूर्ण राहिलेल्या नागरी सुविधा पूर्ण करण्यासाठी कृती कार्यक्रम राबवायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. या कामांसाठी ५९९ कोटी ७५ लाख रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करायलाही यावेळी मंजुरी देण्यात आली. MAHARASHTRA राज्य आधार सामुग्री अर्थात डेटा धोरण आणि या धोरणाच्या मसुद्यालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. शासनाच्या विविध विभागांकडे एकत्र होणाऱ्या माहितीचा गतिमान कामकाजासाठी तसंच योजना प्रकल्पांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वापर करून घेण्याच्या दृष्टीनं हे धोरण तयार केलं आहे. त्यासाठी मित्रा संस्थेअंतर्गत राज्य विदा प्राधिकरण स्थापन करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. बीड जिल्ह्यात परळी आणि पुणे जिल्ह्यात बारामती इथं पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालयांना आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. पुणे जिल्ह्यात पौड इथं कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय आणि प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायालयाची स्थापना करायला त्यासाठी आवश्यक पदांना तसंच त्यासाठीच्या आर्थिक तरतुदीला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी तसंच महामंडळं, सार्वजनिक उपक्रम यांच्याकडच्या अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी ठाणे जनता सहकारी बँकेत खातं उघडायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली.
प्रेरणादायी गीताला राज्य शासनातर्फे यावर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार दिला जाईल, अशी घोषणा राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज केली. पहिला प्रेरणा गीताचा पुरस्कार स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला देत असल्याचंही शेलार यांनी जाहीर केलं. फ्रान्सच्या दौऱ्यावर असलेल्या शेलार यांनी आज मार्सेलेस बंदरात झालेल्या बैठकीत ही घोषणा केली. 2 लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत राज्यात 22,010 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत 20,000 प्रकल्पांचा टप्पा ओलांडणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. यात सर्वाधिक 1895 प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेत. त्यानंतर अहिल्यानगर, सांगली या जिल्ह्यांचा क्रमांक लागतो. कृषी आयुक्तालयाच्या राज्य नोडल अधिकारी यांच्या कार्यालयानं ही माहिती दिली आहे. यामुळे राज्यात 2263 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली असून 389 कोटी रुपयांचं अनुदान लाभार्थ्यांना दिलं गेलं आहे. मंजूर झालेल्या प्रकल्पांमध्ये तृणधान्य उत्पादन, मसाले उत्पादन, फळ उत्पादन, दुग्ध उत्पादन, तेलबिया उत्पादन, पशुखाद्य उत्पादन, ऊस उत्पादन, मांस उत्पादन, सागरी उत्पादन आदी प्रकल्पांचा समावेश आहे. नवी MUMBAI महानगरपालिकेचा 2025-26चा अर्थसंकल्प आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांनी आज जाहीर केला. 1301 कोटी आरंभीच्या शिलकेसह 5709 कोटी जमा, 5684 कोटी खर्च आणि 25 कोटी शिलकेचा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात आरोग्य व्यवस्थेचं बळकटीकरण, जलव्यवस्थापन, पर्यावरण, वित्तीय सुधारणा, सौर ऊर्जा यंत्रणा, शिक्षण, स्वच्छता यावर भर दिला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना उद्या विदर्भ आणि केरळ यांच्यात होणार आहे. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियममध्ये उद्या सकाळी 9:30 वाजता हा सामना सुरू होईल. या स्पर्धेत विदर्भानं 7पैकी 6 सामने जिंकून 40 गुणांची कमाई केली, तर केरळनं 7पैकी 3 सामने जिंकून 28 गुण कमावले आहेत.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याबाबतचा अंतिम निकाल नाशिक जिल्हा न्यायालयानं शनिवारपर्यंत राखून ठेवला आहे. याप्रकरणी आज सुनावणी झाली. मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार कोट्यातली सदनिका मिळवण्यासाठी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी खोटं प्रतिज्ञापत्र दिलं होतं. त्यामुळे न्यायालयानं दोघांनाही 2 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्त करावी आणि फरार कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी आजपासून 2 दिवसांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. बिटकॉईन क्रिप्टोकरन्सी घोटाळ्याप्रकरणी सीबीआय देशभरातल्या 60हून अधिक ठिकाणी व्यापक छापे टाकले आहेत. पुणे, कोल्हापूर, नांदेड, दिल्ली, चंदीगड, बेंगळुरू अशा शहरांमध्ये हे छापे टाकले गेले आहेत. गेन बिटकॉईन नावानं ही कंपनी 2015मध्ये सुरू झाली होती. या कंपनीनं 18 महिन्यांसाठी दरमहा 10% दरानं फायदेशीर परतावा देण्याचं आश्वासन दिलं होतं. 2017मध्ये या कंपनीचा घोटाळा उघड झाला होता. त्यानंतर या कंपनीविरोधात देशभरात तक्रारी दाखल झाल्या होत्या. पुणे सीमा शुल्क विभागाच्या हवाई गुप्तचर शाखेनं अमेरिकी चलनाचा समावेश असलेल्या हवाला रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या रकमेचं मूल्य जवळपास 3.5 कोटी रुपये असून या कारवाईत दोघांना अटक केल्याची माहिती एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं दिली आहे. 17 फेब्रुवारी रोजी दुबईहून पुण्याला आलेल्या एका व्यक्तीनं आणि 3 प्रवाशांच्या मदतीनं परकीय चलन लपवून आणल्याची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती. त्यानंतर पुण्यात 10 ठिकाणी छापा टाकून ही कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिकेनं 81 अनधिकृत शाळांपैकी 68 शाळांविरोधात पोलीस तक्रार केली आहे. या शाळा निवासी संकुल अथवा भाड्याच्या जागेतून बेकायदेशीरपणे चालवल्या जात असून या शाळांमध्ये 19,000हून अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. पालिकेनं शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत या शाळांना 52 कोटी रुपयांचा दंडही ठोठावला आहे. CONGRESS चे प्रदेश उपाध्यक्ष विजय आंभोरे यांनी पदांचा राजीनामा दिला आहे. याबाबतची घोषणा त्यांनी वार्ताहर परिषद घेऊन केली. MUMBAI सह कोकणात सर्व जिल्ह्यांमध्ये पुढचे 2-3 दिवस उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या परिसरात तापमान 37 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल असा अंदाज आहे. त्यामुळे हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. याविषयी भारतीय हवामान विभागाच्या वैज्ञानिक सुषमा नायर यांनी सांगितलं.
MUMBAI आणि कोकणातील शेजारील जिल्ह्यांसाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा जारी केला आहे. 25 आणि 26 फेब्रुवारीला कमाल तापमान 37 ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
आज MUMBAI त सांताक्रूझ इथं सर्वाधिक 38.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ३ टक्क्यांनी वाढून ५३ टक्के, जुलैपासूनची थकबाकी या महिन्याच्या वेतनात मिळणार. १९७६ पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पांमुळे पुनर्वसन झालेल्या ३३२ गावठाणांमधल्या अपूर्ण नागरी सुविधा पूर्ण करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनादी मी अनंत मी या गीताला जाहीर. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना उद्या विदर्भ आणि केरळ यांच्यात होणार. आणि MUMBAI सह कोकणात येत्या २-३ दिवसात उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे.